हे असं आतपर्यंत शिजलंय छान.
शिजलाय.
थ्री चीअर्सच्या गणपती स्पेशल एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. गणपतीचं आगमन घरोघरी होणार आहे आणि या निमित्ताने प्रसादाला काय करायचं, आलेल्या पाहुण्यांना वेगळं काय द्यायचं, हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तो त्या प्रश्नाचं उत्तरच आज मी घेऊन आली आहे. स्नेहल बनसोडे शेलुडकर हिच्याबरोबर मी चार वेगवेगळे पदार्थ घेऊन येते आणि तुम्हाला गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी, आलेल्या पाहुण्यांसाठी एक वेगळे पर्याय मिळणार आहेत. काही गोडाचे पदार्थ आहेत, काही तिखट आहेत, पण पदार्थ एकदम वेगळे आणि हटके आहेत. महाराष्ट्रीयन पदार्थ करून पाहुण्यांना तुम्ही तृप्त करणार आहात या निमित्ताने. चला बघूया ही सिरीज. पहिला व्हिडिओ काय आहे हे स्नेहललाच विचारूया. थ्री चीअर्सच्या गणपती विशेष एपिसोडमध्ये स्नेहल, तुझं मनापासून स्वागत आहे.
Thank you भक्ती, मला पुन्हा एकदा संधी दिल्याबद्दल. मला इकडे यायला नेहमीच आवडतं.
येस, सो स्नेहलचा Swadankur Foods हा बिझनेस आहे आणि स्नेहल उत्कृष्ट वैदर्भीय आणि इतर पदार्थ सुद्धा खूप छान छान करते. स्नेहल, आपण जे चार पदार्थ करणार आहोत त्याविषयी सांग ना.
कसं आहे भक्ती, आता गणेशोत्सव अगदी तोंडावरती आलाय आणि प्रत्येकाला आपल्या घरी काही ना काहीतरी छान पदार्थ बाप्पासाठी करायचे असतात, आलेल्या पाहुण्यांसाठी करायचे असतात आणि काहीतरी वेगळं करावं आणि स्वतःच्या हातचं करावं, पण सुचत नसतं काय करायचं ते.
हो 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 नक्कीच नक्कीच हो.
म्हणूनच भक्तीनी आयडिया काढली आणि आम्ही एक चार पदार्थांची सिरीज घेऊन येतोय.
Yes येस
काही गोड असणार आहे, काही तिखट असणार आहेत, काही आंबट असणार आहे, तुम्हाला बघावे लागतील.
येस येस पण ते चार पदार्थ कोणते आहेत हे मात्र गुलदस्त्यात आहे आणि ते बघण्यासाठी तुम्हाला ते चारही व्हिडिओ बघावे लागतील. शिवाय चॅनलही सबस्क्राईब करावं लागेल. स्नेहल, आपण तुझ्या किचनमध्ये जाऊ आणि पदार्थ एक एक करूया, पण ते पदार्थ आपण वेगवेगळे दाखवायचे तर.
अगदी स्वादांकुर फूड्सच्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही प्रत्येक एपिसोड नक्की बघा, ही आमच्याकडून विनंती.
येस, तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप शुभेच्छा. सो चला.
Thank you. आज आपण करणार आहोत श्री गणेशाच्या प्रसादासाठी उंडेऱ्याची खीर. तर त्याचं साहित्य मी सांगते भक्ती तुला. खीर म्हणजे अर्थात दूध हवं, तर साधारणपणे अर्धा लिटर दूध आपण याला घेऊ शकतो. दुसरा महत्वाचा घटक म्हणजे ही आहे उकड. तर आपण मोदक करतो, तांदळाची उकड जी काढतो बऱ्याचदा शिल्लक राहते त्यातली, तर त्याचा हा पदार्थ करता येतो. आणि तुम्हाला खास करायचा असेल तर एक दोन तीन मोदकांच्या पिठा इतकी उकड काढायची. अर्थात तूप लागणार आहे आपल्याला. ही वेलचीची पूड आहे. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बेदाणे आणि बदाम यांचे काप घेतलेत.
केशर घेतलेलं आहे रंगासाठी आणि सुंदर चवीसाठी, आणि अर्थात साखर. तर आपल्याला उंडेऱ्याची खीर करण्यासाठी दूध आधी आटवावं लागणार आहे, त्यामुळे मी दूध उकळायला ठेवलंय गॅसवरती. आणि उंडेऱ्याच्या खिरीसाठीचे जे उंडे असतात बारीक बारीक उकडीचे आपण मोत्यांसारखे मणी करून घेतो, ते कसे करायचे ते मी दाखवते.
ओके.
तर हाताला मी किंचितसं तूप लावून घेतेय आणि याचे आता आपण साधारण वाटाण्याच्या साईजचे उकडीचे मणी अगदी छोटे छोटे करायचे, कारण ते दुधात उकळून येणार ना.
अच्छा, एवढे छोटे छोटे करायचे? ओके, इतका आकार.
ते थोडंसं उकळल्यानंतर थोडासा मोठा होतो हा.
ओके.
तर ऍक्च्युली कसं आहे, आपण ज्याला आजच्या काळात रसमलाई वगैरे म्हणतो तर त्याचा हा जुना चुलत भाऊ मावस भाऊ असं म्हणता येईल.
हो हो हो. ओके.
तर मी आता
उंडेऱ्याची म्हणजे उंदराला चालेल, उंदराचा नैवेद्य अशा अर्थी का?
हा अगदी, तर तुला आता मी त्याची गंमत सांगते. हा पदार्थ जो आहे उंडेऱ्याची खीर, हा मी माझी ज्येष्ठ मैत्रीण शुभांगीताई जोशी यांच्याकडनं शिकलेली आहे. अर्थात Ukhadiche Modak हा कोकण आणि प्रांतात केला जाणारा, जास्त करून केला जाणारा पदार्थ आहे.
ओके.
तर उंडेऱ्याची खीर म्हणजे बऱ्याचदा काय व्हायचं की कोकणातला मुख्य गणेशोत्सवाचा गणपतीचा लाडका खाऊ म्हणजे उकडीचे मोदक, आणि गणेशोत्सव कोकणात साधारणपणे दीड दिवसाचाच असायचा.
हो.
तर आणि पूर्वीच्या काळी कसं की बाहेर फार पदार्थ विकत मिळणं शक्य नव्हतं, ते घरच्या कार्यक्रमांना चालायचं पण नाही.
हो हो.
तर मग जी घरची बाई आहे ती किती जणांसाठी उकडीचे मोदक करणार, दररोज कसे काय ताजे करणार. त्यामुळे पहिल्या दिवशी गणपती येईल त्या दिवशी अर्थात उकडीचे मोदक पोटभर सगळ्यांसाठी हाच नैवेद्य असायचा. पण दीड दिवसाचा गणपती, गणपतीचं जेव्हा विसर्जन आहे तर त्या दिवशी बऱ्याचदा उकड शिल्लक असायची आणि आपल्या भारतीय संस्कृतीत आपण शक्यतो काही टाकून देत नाही.
हो, वाया घालवत नाही.
तर जे तो मोदकांच्या उकडीचा उरलेला उंडा असतो तर त्याचे असे गोळे करून त्याची दुधात आटवून खीर बनवून छानसा तो गणपती बाप्पाला पण प्रसाद म्हणता येईल.
हम्म हम्म.
आणि जसं त्याचं नाव आहे उंडेऱ्याची खीर, म्हणजे हा गणपतीचं वाहन असलेल्या मूषकाचा, उंदीर मामाचा प्रसाद असंही म्हणता येईल. तर माझी मैत्रीण शुभांगी ताईंनी सांगितलं की त्यांच्या आजी दापोली मधलं जालगाव नावाचं त्यांचं गाव, तर तिथं त्यांच्या आजी अगदी आवर्जून हा पदार्थ करायचा.
ओके.
आणि मला शुभांगी ताईंनी सांगितलं की कोकणात तसा बऱ्यापैकी हा पदार्थ कॉमन आहे, कारण कोकणात उकडीचे मोदकही कॉमन आहे.
ओके. ओके.
तर गणपती बाप्पा पण खुश आणि गणपती बाप्पाचं वाहन पण खुश.
आणि येस, ते छोटे छोटे गोळे ना एकदम.
हो ना, अगदी द्राक्षाच्या साईजचे साधारण करायचं.
हो.
द्राक्षाचा मणी कसा असतो.
सो उंडेरे तयार आहेत आपले.
तर भक्ती, साधारणपणे गेल्या अर्ध्या तासापासून आपण दूध उकळायसाठी आटवायसाठी ठेवलेलं आहे आणि आता दूध बऱ्यापैकी दाट व्हायला लागलेलं आहे.
ओके.
ओके, तर आता आणि हे मंद गॅसवरतीच ठेवायचं, नाही तर खाली लागू शकतं दूध किंवा मग अगदी समोर उभा राहून तुम्हाला ती गोष्ट करावी लागते.
हो हो.
आणि जर तुम्हाला दूध आटवायला खूप वेळ घालवायचं नसेल तर थोडीशी तांदळाची पिठी एक चमचाभर तुम्ही दुधात कालवून ती जर दुधाला लावली, गरम दुधाला, तर जरा लवकर घट्ट होतं किंवा चमचाभर रवा सुद्धा भाजून लावला जातो.
ओके. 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 अच्छा.
तर कसं आहे की खूप जास्त दूध वापरायचं नसेल, पुरवायचं असेल, सगळ्यांच्याच कडे पूर्वीच्या काळी सोप्या नव्हत्या गोष्टी, कोकणात सहज मिळत नव्हत्या, तर अगदी तांदळाची पिठी लावून केलं तरी चालतं किंवा आहे ते दूध साधारण निम्म्यावर येईपर्यंत आटवायचं आणि मग ते छान गरम झालं की मग त्याच्यात आपण जे उंडे मगाशी केलेले ते आपण सोडणार.
हम्म हम्म. हो हो. हो. ओके. ओके.
तर ते थोडं आणखीन उकळी येऊ देत, तोवर आपण केशराचं दूध केशर खलून करून घेऊ. तर मी लोखंडी छोटीशी कढई गॅसवरती ठेवतीये. कधीही आपण कुठल्याही पदार्थात जेव्हा केशर घालतो ना, तर केशर थोडंसं लोखंडी कढईत जर गरम करून घेतलं आणि मग ते कोमट दुधात खाल्लं की त्याचा रंग खूप छान उतरतो. त्यामुळे शक्यतो ही क्रिया करावी.
ओके.
डायरेक्ट जर तुम्ही टाकलं तर केशराच्या काडा दिसतात पण इतका रंग खुलून दिसत नाही.
हो, नाही, हो.
तर तू बघशीलच आता कसा दिसतोय.
हो हो.
दोन चिमूट केशर मी घेतलेलं आहे आणि नाजूक असतं केशर, त्यामुळे कढई गरम झाली की ती बंद करून टाकली तरी चालेल, नाही तर ते <laughs> खरपून जाईल केशर. तर आपल्याला फक्त ते जस्ट रोस्ट करायचं आहे, अगदी एखादा मिनिट.
हं.
तर मी आता कढईच्या उष्णतेवरती पण ते होतं. केशर हा अगदी वास यायला लागला असेल, सुगंध केशराचा लगेच.
हो हो, आला आला आला.
तर आता हे गरम झालं की मी याच्यात थोडंसं कोमट दूध पण घेतलेलं आहे आणि त्याच्यात आता आपण ते खळणार आहोत.
ओके.
तर आता मी हे हे थोडा वेळ आता आपण भिजत ठेवणार आहोत. थोड्या वेळाने याच्यात रंग उतरायला सुरुवात होईल. हे बघ, आता घट्ट साय अशी छान जमा झालेली आहे आणि गरम झालेलं आहे दूध छान.
हो हो हो.
तर आता आपण याच्यात जे उंडे आपण मगाशी केले ते उंडे मी एक एक याच्यात सोडून देते.
हो हो.
या लक्षात ठेवा, पण थंड दुधात किंवा न आटलेल्या दुधात उंडे घालू नका.
ओके.
छान उकळी आलेलं दूध असलं पाहिजे, आटलेलं दूध असलं पाहिजे.
ओके. आटलेल्या दुधातच हे उंडे घालणार.
आटलेल्या दुधात, छान उकळी आलेल्या दुधात ते घालून आपल्याला पुन्हा उकळी आणायची आहे. आणि असंच मंद गॅसवरती, गॅस फार मोठा न करता.
आता हे उंडे टाकल्यानंतर एक पाच ते सात मिनिटं, पाच मिनिटं तरी त्यांना छान उकड आपली शिजलेली असतेच, पण थोडी दुधातही ती शिजणं आवश्यक आहे. ती आता हे उंडे आपण जेव्हा टाकतो ना तर ते थोड्या वेळाने थोडेसे फुलतात, मोठे होतात किंचित. तर त्यामुळे मी कढई बदलली, मला त्या भांड्यात पूर्ण पुरेल असं वाटलं नाही, कारण साखर पण टाकायची आहे आपल्याला अजून.
हो हो.
तर मी आता साधारणपणे सव्वाशे ग्रॅम साखर याला टाकते आणि उंडे आपण शिजायला ठेवून देतोय. तर एका साईडला हे उंडे शिजून होत आहेत, तोवर मी ड्रायफ्रूट तळून घेते. तर इथे मनुकांची फोडणी तर मी डायरेक्टच त्याच्यातच ओतणार आहे. ड्रायफ्रूट टाकून घेऊ आपण. तर आपण जे केशर ठेवलेलं होतं भक्ती, किती सुंदर केशरी, पिवळसर केशरी सुंदर रंग आलेला आहे.
हो हो, एकदम केशरी रंग आला.
आपली खीर पण छान उकळतीये आता.
हो.
तर मी आता केशराचं दूध त्याच्यात टाकते. मग आता याच्यात आपण वेलचीची पूड टाकतोय खिरीमध्ये. लास्ट झाली आपली खीर तयार आहे. आणि या खिरीला शक्यतो वेलची जायफळ दोन्ही गोष्टी टाकू नये, एकच काहीतरी टाकावं तुम्हाला जो, किंवा काही जण तर फक्त केशरच टाकतात, किंवा ऍक्च्युली नाही टाकलं तरी चालतं.
हम्म. ओके. ओके.
केशर न टाकता तुम्ही वेलची जायफळ तुम्हाला काय आवडतंय ते टाकलं तरी चालतं.
हम्म हम्म.
तर साधारणपणे मी एक चमचाभर वेलचीची पूड टाकलेली आहे.
हा, सुगंध इतका छान आला या सगळ्याचा, केशर घातल्यानंतर, वेलची घातल्यानंतर आणि या खिरीचा पूर्ण सुगंध अगदी घरभर पसरलाय.
आता एखादाच मिनिट उकळवायची आणि बंद करायची. वेलची घातल्यावर, केशर घातल्यावर फार जास्त वेळ उकळवायचं नाही, त्याचा त्याचा सुवास निघून जातो.
हो.
एखादाच मिनिट आपण उकळवायचं, खीर आपली तयार आहे.
हे असं आतपर्यंत शिजलंय छान.
तो शिजलाय.
सो इतकी मस्त छान खीर.
म्हणजे आपण जसं गणपती बाप्पाला मोदक दाखवतो, तर ज्यांच्यामुळे गणपती बाप्पा आपल्याला भेटायला आलेत त्या उंदीर मामांना पण काहीतरी खाऊ पाहिजे ना,
हो, अगदी नक्कीच नक्कीच.
तर त्यांच्यासाठी ही उंडेऱ्याची खीर
हो, सो इतकी टेम्पटिंग आणि मस्त दिसतेय. येस,
मी तुला सर्व करते भक्ती, खाऊन बघ.
छान केशर, ड्रायफ्रुट्स, मस्त, अतिशय खूप सुंदर खीर आहे ही. ते गोळे असे आतमध्ये, एक तर ते गोळे छान मुरलेत दुधात आणि ते खाताना एक जे तृप्त वाटतं ना, कमाल, क्या बात है. शिवाय ड्रायफ्रुट्स, त्याच्यानंतर केशर, या सगळ्याचं एक आणि वेलची, या सगळ्याचं एक ते जे काही जमून आलंय ना, क्या बात आहे. म्हणजे खरंच एक वेगळा गोड पदार्थ म्हणून एरवी करायला अजिबातच हरकत नाही. म्हणजे रसमलाई, रसगुल्ला आपण किती आवडीने खातो, मग हे करून बघायला खरंच हरकत नाही.
हा, ही आपली मराठी कोकणी रसमलाई आहे.
हो हो हो, आणि खरंच तशीच लागते.
अगदी.
म्हणजे अगदी हा गोळा सहज तोंडात विरघळतोय खाताना आणि सगळंच असं छान ते जमून आलंय.
<laughs>
म्हणजे पिवळा रंग आणि सगळंच, आणि ही डिश पण इतकी छान आहे, त्यामुळे ते अगदी सगळं इतकं छान जमून आलंय. मला स्वतःला खाऊन खूप तृप्त वाटलं.
Thank you Bhakti. आणि खरं तर म्हणजे उकडीचा मोदक हा तसा स्टीलचा पदार्थ असतो, काही जणांना ते जमेल का नाही भीती वाटते, पण उकड वापरूनच आणि खूप सोपं तुलनेने, तर हे अगदी ज्यांना नाही मोदकांची भीती वाटते त्यांनी करून बघण्यासारखा पदार्थ आहे.
हो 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 हो, अगदीच अगदीच. म्हणजे मोदक मोदकही करा आणि हे उंडेऱ्याची खीरही करा.
हम्म, करा. <laughs>
म्हणजे किती छान पर्याय आपल्याला या निमित्ताने मिळालाय.
अगदी
मला खरंच शुभांगीताईंना thank you म्हणावं असं वाटतं की त्यांनी तुझ्यापर्यंत ही रेसिपी पोहोचवली आणि तू आमच्यापर्यंत ही रेसिपी पोहोचवतेस, आपल्या दर्शकापर्यंत पोहोचवतेस.
अगदी अगदी अगदी.
येस, खूप छान आहे ही उंडेऱ्याची खीर आणि वेगळा आणि अतिशय मस्त पदार्थ आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली ते. तुमच्याकडे जर अशाच काही खिरीच्या वेगळ्या रेसिपीज असतील तर आम्हाला नक्की संपर्क करा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोड घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत Three Cheers.